शहरी भागामध्ये गुंडाचा वापर केला जातोय धमक्या जा दिल्या जातात गुंड म्हणतात या इलाक्यात राहायचं असेल तर साहेबांचा प्रचार तुम्ही करू नका सुप्रिया विरोधात जो पक्ष आहे अजितदादा मित्रमंडळाचा जो पक्ष आहे तो त्यांचे लाभार्थी तसंच त्यांना साथ देण्यासाठी ठराविक काही बी जे पीची लोक आहे असे दोघं मिळून सामान्य कार्यकर्त्यांना इथं असणाऱ्या स्वाभिमानी पदाधिकाऱ्यांना धमकावलं जातंय असं आमचं मत आहे चांगलं आहे त्यांचा राणीला प्रतिसाद मिळता चांगली गोष्ट आहे इलेक्शन होऊ द्या मग बघूया प्रतिसाद लोकशाहीच्या माध्यमातून साहेबांच्या पाठीमागे उभं राहतो का अजितदादांच्या दादा आज तुम्ही बारामती तालुक्याचा दौरा करताय आणि तुमच्या सातत्यानं भाषणामध्ये धमकावण्याचा सा उल्लेख येतोय काय चालू आहे इथं बारामतीमध्ये काही लाभार्थी आहेत काही मोठे मोठे पदाधिकारी आहेत इथं असले सामान्य जनता त्या पदाधिकाऱ्यांना मलिदा गँग असं म्हणतात कारण का त्यांच्यातले बहुतांश लोक हे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांची कॉन्ट्रॅक्टरी चालावी यासाठी इथं कुठंतरी नेगे मायनसमध्ये या, ने या सुभित्राबाई जाऊ नये यासाठी ते प्रयत्न करत आहेत मग ते कार्यकर्त्याला फोन करतात नोकरीवर काढण्याचा तिथं धमकी मिनिट पोलिसांची एखादी कारवाई करू जुना एफ आय आर असेल तर तो बाहेर काढू काही पी डी सीची बँकचे पदाधिकारीसुद्धा कर्मचारीसुद्धा प्रचारामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहेत दुर्दैव आहे शेतकऱ्याची ती बँक आहे त्यांच्यातून पण सांगितलं येतं की तुला लोन मिळणार नाही मिळणार तिथं जर लोन दिला असेल त्यात अडचण आली असेल तर मग आम्ही लगेचच तुझी प्रॉपर्टी जप्त करू शहरी भागामध्ये गुंडाचा वापर केला जातोय धमक्या दिल्या जातात गुंड म्हणतात या इलाक्यात राहायचं असेल तर साहेबांचा प्रचार तुम्ही करू नका ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत हे लोक आम्हाला सांगत आहेत आणि ही गोष्ट कुठेतरी चुकीची अशी प्रथा बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये शिर्षात नव्हती ती आज जर सुरू झाली आणि त्या प्रथेला जर यश आलं तर पुढे जाऊन विकास कुणीच करणार नाही फक्त गुंडांना पाळलं जाईल गुंडांचा वापर केला जाईल आणि दरपशाहीचं राजकारण हे वाढू शकतं म्हणून हे कार्यकर्ते एकत्र येऊन सुप्रियाताईला बारामती मतदारसंघातून कमीत कमी तीन लाखाली निवडून देते बारामती लोकसभा मतदारसंघाचा विचार करायचा झालं तर एकीकडे सुप्रियाताई म्हणतात की धमकावलं जातं एकीकडे तुम्ही म्हणताय धमकावलं जाते दुसरीकडे शिवतारे म्हणतायत की धमकावलं जात होत आता शिवतारेची भूमिका सिंगापूरला पण काही नेते बोलतात भाजप जे असं ऐकलं की धमक इकडे पण बोलतायत दुसरी गोष्ट अशी की नेमकं धमकावतंय कोण हा पहिला प्रश्न आहे आणि दुसरा प्रश्न सुप्रियाताईंच्या विरोधात जो पक्ष आहे अजितदादा मित्रमंडळाचा जो पक्ष आहे तो त्यांचे लाभार्थी तसंच त्यांना साथ देण्यासाठी ठराविक काय बी जे पीची लूख आहे असे दोघं मिळून सामान्य कार्यकर्त्यांना इथं असणाऱ्या स्वाभिमानी पदाधिकाऱ्यांना धमकावलं जातं असं आमचं मत आहे दुसरीकडे अजित पवार असं म्हणतात ते की मी जर धमकवलं असतं किंवा माझ्या कार्यकर्त्यांनी धमकवलं असतं तर जनतेचा एवढा मोठा पाठिंबा आम्हाला मिळाला नसता आणि धमकवलं असतं मी पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट करा तिथपर्यंत कोण नाही पाठिंबा कोणाला त्यांना मिळाला असता मोठा पाठिंबा कोणाकडनं मिळाला लोकांकडनं कोणाला चांगला त्यांचा रॅलीला चांगली गोष्ट इलेक्शन होऊ द्या मग बघूया प्रतिसाद लोकशाहीच्या माध्यमातून साहेबांच्या पाठीमागे उभा राहतो का अजितदादांचा एका बापाला निवडून दिलं मग लेखाला दिलं लेखाचा बाप कोण मग त्या बापाला कुणी सोडलं हे सुद्धा लोक प्रश्न करत आहेत याच प्रश्नाचं उत्तर लोक लोकशाहीच्या माध्यमातून सुप्रिया ताई ना कमीत कमी तीन लाखाच्या निधी निवडून दिलं जाईल हेच तुम्हाला सांगायचं या प्रश्नावरती साहेबांचं सा स्टेटमेंट ऐकलं असेल मोळके पवार कोण त्या सा संदर्भात साहेबांवर टीका ती हो केली होती कसं बघता आपण कधी मी ते स्टेटमेंट काय ऐकलेलं नाही मी इतिहासात जात नाही फक्त शिवसाहू फुले आंबेडकर यांचा विचार पुढे घेऊन जातो तर मी काय त्यांनी बोललं हे मला बघावं लागेल आणि बोलल्यानंतर नक्कीच मी बोलतो